मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे की 19 तारखेला अधिवेशन बोलवून त्यात कायदा पारित करा. त्यांचे म्हणणे होते की फेब्रुवारी महिन्यापर्यंत जाईल, पण त्यांना नाही म्हणालो आहोत आम्ही, असं देखील त्यांनी म्हटलं आहे. हे चर्चेचे गुऱ्हाळ चालत राहणार आहे, वेळखाऊपणा होऊ शकतो, आपण सावध राहिला पाहिजे. त्यामुळे 20 तारखेला मुंबईला जाणारच. काय म्हटलं आहे मनोज जरांगे पाटील यांनी, पाहूयात थोडं सविस्तर. मुंबईला गेल्यावर चर्चा सगळी बंद होईल, मग सगळे सोयीस्कर होईल. सरकार जर सुतासारखे सरळ करायचे असेल, सरकारला आडमुठी भूमिका सोडायला लावायची असेल तर मराठ्यांना 20 तारखेला मुंबईकडे जावेच लागेल, असे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितले आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करत आहे. 20 तारखेला मराठा समाजातील बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. कोट्यावधी मराठा आंदोलक हे मुंबईवर धडकणार असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मीडियाशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे की सापडलेल्या 54 लाख नोंदणीवर तातडीने प्रमाणपत्र वितरित करण्याचा मुद्दा हा चर्चेत आला. ग्रामपंचायतींमध्ये त्याची यादी लावणे आणि हे सगळे 20 तारखेच्या आत करा, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. सगळे सोयरे शब्दावर शासन निर्णय किंवा कायदा पारित करण्यासंदर्भात देखील सांगितले आहे. आता बघू काय करतात, पण काहीही हो, मुंबईला 20 जानेवारीला जायचे म्हणजे जायचे, आशेवर कुणीही राहायचे नाही, मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितले आहे. आम्ही स्पष्ट सांगितले, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, तरच आमचे तुमचे जमेल, नाहीतर जमणार नाही. नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना लाभ मिळायला हवा, त्यासाठी शासन निर्णय किंवा कायदा पारित केल्याशिवाय ते होणार नाही, असं देखील जरांगे पाटलांनी सांगितलं. या दरम्यान दररोज 90 ते 100 किमीचा प्रवास हा करायचा आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी चालायचे, इतरांनी गाडीत बसून प्रवास करायचा आहे. ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी त्या मुक्काम स्थळाच्या शेजारी असलेल्या गावकऱ्यांकडून जेवणाची सोय ही होणार आहे. पहिला मुक्काम हा बीड जिल्ह्यातील शिरूरमध्ये असणार आहे. प्रत्येक मुक्काम हा डोंगरात असणार आहे. गावात कोणताही मुक्काम असणार नाही. मराठा समाज हा मुंबईला जाणार, मराठ्यांनी मुंबईला जाण्याची तयारी ठेवा, सर्वांनी मुंबईकडे चला, असं देखील आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सगळ्या मराठी बांधवांना केलं आहे. Bureau report, Zoom on news, Pune.